Chandoli ढगफुटी, 24 तासात 148 मिलिमीटर पावसाची नोंद. SANGLI च्या शिराळा तालुक्यामध्ये धुवाधार असा पाऊस पडत आहे. चांदोली धरण पाणलोट क्षेत्रात तर अतिवृष्टी कायम आहे. गेल्या 24 तासात या ठिकाणी तब्बल 148 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. ढगफुटी सदृश पाऊस पडलेला आहे आणि त्यामुळे चांदोली धरणाच्या पाणीसाठ्यात झपाट्यानं वाढ झाली आहे. 34.40 TMC साठवण क्षमता असणाऱ्या धरणात आता 27 TMC एवढा पाणीसाठा झाला आहे. धरण 78% एवढं भरलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला वारणा नदीच्या पाणीपातळीत देखील झपाट्यानं वाढ होते. तर वारणा नदी देखील पात्राबाहेर पडलेली असून पूरसदृश परिस्थिती वारणाकाठी निर्माण झाली आहे. त्यामुळे प्रशासनाकडून वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.